शादी का तारीख?
जून सत्ताईस दो हजार सात.
बरोबर आहे का? हा? पटकन उत्तर द्यायचं. हा, आता सगळे आठवायला लागलेत. हा, तर कोणाला विचारू?
चिरुले चिरुले.
शाळेचं नाव? सर आलं नाही माईक मध्ये.
बोलली ना सरदार एस के पवार शाळेत.
पटापट उत्तर द्यायचं. हा, आता मी प्रश्न विचारते.
केसरबाई, केसरबाई लक्ष्मण चव्हाण.
पटापट पटापट. मोठ्या मुलाची जन्मतारीख? बडे.
प्रीती.
Out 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 out.
नऊ मई दो हजार तेरह.
दो हजार तेरा. काकांची जन्मतारीख?
सव्वीस चार एकोणावीसशे बहात्तर.
बरोबर आहे का? थांबा थांबा.
ए उखाणा आहे.
ते द्या इकडं.
मंगळसूत्रातील दोन वाट्या.
हे माईक माईक.
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, सुरेश रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
राजा मी मी तुनी राणी रे, राजा तू तू मन राजा रे, सनम तू तू मन राजा रे, बलम मी मी तुनी राणी रे, राजा तू तू मन राजा रे, बलम मी.
आपके मम्मी का जन्म?
मेरी मम्मी को ही नहीं पता मुझे तो आता.
एक, एक, एक. हा ना, कोण पूछने वाला?
झालं, तुम्हाला काम नाही, धंदा नाही, तुम्ही मला काम पैसे कधी देणार आहे? बघतो मी, जेव्हा लागन काम तेव्हा मी देईल. कोशिश चालू आहे ना. लगेच जातात निघून.
अरे चुनरी तेरी आय हाय, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा. शरारा, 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 गुलाबी शरारा. गुलाबी शरारा. भली शिळाई भली कढाई कुटुंब त्यारा झपकना, भली झुली रा दुई डोरो की सुट पत्यारा लटकना. हाँ, भली शिळाई भली कढाई कुटुंब त्यारा झपकना, भली झुली रा दुई डोरो की सुट पत्यारा लटकना. एक जोड़ी में खर्च त्यारा हजारा, एक जोड़ी में खर्च तेरा चार हजारा. अरे चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
श्रेया मोर्या.
अगर मोरिया निकाला तो इसका साथ सेटिंग है.
चला आता ए अ, एक लाव रे गाणं, एक काहीतरी लाव. आता एक चिठ्ठी काढायची त्याच्यातून. हा, सगळ्यांचे नाव टाकलेत का? कोण राहिलंय का? कोण राहिलंय का? आता आपण ही चिठ्ठी खोलून बघूया. जा, आता तुझं काम झालं. हा? हे माझंच नाव निघलंय. अरे माझंच नाव निघलंय. अब देखो मेरे दोस्त को बिल्कुल अच्छा नहीं लगा, मेरे को पैठणी मिल रही है तो. चिठ्ठीमध्ये नाव निघलेलं आहे सविता डगळे.
खूप आनंद होतोय मला पैठणी भेटल्याबद्दल. आणि आपल्या या कुबेर हिल मध्ये जो काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम अं, हे केला म्हणजे साजरा केला अं, Savita Sudhir DHAYTADAK आणि आपल्या सगळ्या महिला मंडळांनी असाच प्रतिसाद तिला द्यावा अशी माझी प्र- नम्रपणे विनंती आहे. आणि जे काही आपण जे करतो ते एकजुटीने करावे हे असं.
समोरून काढला. ज्यांना काम नाही त्यांनी थांबा. धन्यवाद.